नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती बोलतीये. आज आपण एक अशीच रेसिपी बघणार आहोत, साधी, सोपी, छोटी. पण काय होतं की बरेचदा आपल्याला या गोष्टींची आठवणच येत नाही. आज आपण बघणार आहोत आक्की थालीपीठ. ही कुठलीच रेसिपी नाही आहे, ही उगीच मी बनवलेली रेसिपी आहे. तर तुम्ही अक्की रोटी ऐकली असेल, कर्नाटकी अक्की रोटी, जी तांदूळाच्या पिठापासून बनवतात आणि मग त्याच्यात वेगवेगळ्या भाज्या बिज्या टाकतात, बरोबर आहे. आज आता मी त्या तांदूळाच्या पिठाच्या ऐवजी मी असे काही मटेरियल वापरलेलं आहे की तुमच्या लक्षात येईल की ही हे आपलं आक्की थालीपीठ छान होत आहे. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया. आता आपण यासाठी काय काय गोष्टी लागणार आहेत ते पाहू. मागे मी तुम्हाला ज्वारीची लाही आणि पोह्यांपासून एक मटेरियल दाखवलं होतं, एक पदार्थ मी केला होता, तोही सगळ्यांना आवडला होता, त्यालाही छान रिस्पॉन्स आला होता. तर ही जी ज्वारीची लाही आहे ही मी दळून घेतली आणि त्यात मी पोहे टाकले. हा आपला मेन इन्ग्रेडियंट आहे. आता काय करायचं, हे ज्वारीच्या लाह्या आणि पोहे हे आपण आता छान आपल्या याच्यात मोजून घेऊ. तर याच वाट्या मी इथे ठेवलेल्या आहेत, हे मुरमुरे बघा. आणि यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण सांगू सांगते. आता हे बघा, हे जे ताट दिसतंय तुम्हाला, या ताटामध्ये मुरमुरे, काकडीचा किस, या बारीक चिरलेल्या मिरच्या, हा थोडा दाण्याचा कूट, ही कोथिंबीर, हे मीठ, हा काकडीचा किसच आहे, हे हिंग आणि हे हळद. आता आपण करतोय आक्की थालीपीठ. आक्की थालीपीठ म्हणजे नेमकं मी काय करणार आहे, तुम्ही अक्की रोटी तांदूळाची करता ना, मग तांदूळाचे जे को प्रोडक्ट्स आहेत ते हे पोहे, ज्वारीच्या लाह्या, साळीच्या लाह्या आणि मुरमुरे. मग आता मी हेच को प्रोडक्ट घेणार आहे. याच्यामध्ये मी हे जे आहे ज्वारीच्या लाह्या आणि मुरमुरे, ज्वारीच्या लाह्यांना मी मिक्सरमधनं फिरवून घेतलं आणि पोहे हे मी यात टाकले. आता हे मी एक एक वाटी हे टाकले आणि या वाटीत हे बघा हे मुरमुरे आहेत, हे पण मी यात टाकले. जर असं वाटत असेल की मुरमुरे थोडे जास्त वाटत आहेत तर आपण हे थोडंसं आणखी वाढवूया, बस. आता काय करायचं, एकच वाटी आपण काकडीचा किस घेणार आहोत आणि हा काकडीचा किस घेतल्यानंतर अगदी व्यवस्थित काकडीच्या किसात याला छान मळून घेणार आहोत.
पाण्याची काहीही गरज लागत नाही. बघितलं, हे मुरमुरे साळी ज्वारीचं पीठ म्हणजे जे मी असं जाडसर केलेलं आहे ते आणि पोहे या काकडीच्या रसामध्ये खूप छानपैकी मिसळून जातात. आता ॲक्च्युली असं आहे, मी काकडीचं केलं, तुम्हाला जर कांद्याचं करायचं असेल तर कांदा किस्सा आणि किसलेल्या कांद्याचं हे खूप छान होईल. बारीक चिरण्यापेक्षा किसलेल्या कांद्याला छान पाणी सुटतं. त्या पाण्यात तुम्ही जर भिजवलं तर ते तर खूप खमंग होईल. आता बघा, हे झालं माझं सगळं व्यवस्थित मिसळून. यामध्ये आता मी थोड्या हिरव्या मिरच्या घालते, थोडीशी कोथिंबीर. आता ॲक्च्युली मी हा एक गोळा इथे करून ठेवला होता. अक्की पांढरं असतं, त्यामध्ये हळद आणि हिंग काही टाकत नाही, पण मी यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. एक चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग, खमंग चव यावी म्हणून. आता यामध्ये आपल्याला टाकायचं राहिलं आहे मीठ. हे मीठ मी यात टाकते, कारण हे मीठ टाकल्यानंतर काय होईल, काकडीचे जे याच्यामध्ये फायबर्स आहेत त्याला हळूहळू पाणी सुटेल. हे आणखीन ओलं झालं, हे बघा. आणि याचा खूप खमंग वास सुटला आता हळद आणि हिंग टाकल्याबरोबर, मीठ टाकल्याबरोबर. बघितलं किती मस्त हे तयार झालं. आता आपण काय करतोय, ही कुठनंही मी शिकलेली डिश नाही आहे, मी असंच केलं होतं माझ्यासाठी. मला कंटाळा आला खायचं काय करायचं, आणि मला काहीही हे खायचं नव्हतं, धान्य काहीच खायचं नव्हतं. मग आता हे करून पाहिलं आणि हे छान जमलं, म्हणून हे मी तुम्हाला दाखवते. आता मी काय केलंय, थोडंसं हे कुटकुटीत लागावं, तसं तर ते लागतंच, पण मी यामध्ये दोन चमचे दाण्याचं कूट घातलं. आता हे दाण्याचं कूट घातल्यानंतर थोडंसं पाणी, पाण्याचा हात मी घातला, कारण हे सगळं कोरडं होऊन जाईल नाही तर मग. आता जे पोहे आहेत ना ते चांगलेच मेल्ट झालेले आहेत आणि थालीपीठाला आपल्याला असं घट्टच पाहिजे असतं, बरोबर. आता आपण काय करू, याचं थालीपीठ लावून घेऊ.
तुम्हाला पाहिजे तर याच्यात तीळ टाका, तुम्हाला पाहिजे तर कलोंजी टाका, पण काय होतं की ओरिजिनल जो फ्लेवर आहे ना तो जास्त मरतो. मग आपण ज्वारीच्या पिठाचं जेव्हा काकडीचं थालीपीठ लावतो तेव्हा त्यात आपण खूप तीळ टाकतो, पण आता बघा याच्यात मी दाण्याचं कूट टाकलंय, मग तिळाची काहीच गरज नाही. ठीक आहे तेवढं. तर हे आता छान आपलं कालवून आणि हे मस्त मँगल झालंय. आता हे मी इथे ठेवते, एक दोनच मिनिट फक्त आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि मग हे थालीपीठ कसं काय लावायचं तेही तुम्हाला सांगते. मी ही फॉईल माझ्या या याच्यावर घालून घेतली आहे आणि आता मी त्या फॉईलला थोडंसं तेल लावणार आहे. मी जरा आज गंमत करणार आहे. गंमत अशी की आपल्याला पण चांगलं वाटलं पाहिजे असं. हे थोडंसं तेल मी या फॉईलवर लावून घेतलं. आता आपण काय करू, हे मघाशी बिना हळद आणि हिंगाचं जे होतं हे एक आपण अक्की थालीपीठ लावून पाहू. पाण्याचा हात घेते आणि हे थापते. याला पाच मिनिटापूर्वीच करून ठेवलं होतं, कारण मी एकदा बनवून खाल्लं होतं घरात, काय मला ते सगळं कंटाळा आला होता तेव्हा मी हे केलं होतं एकदा. तर आता हे आपण केलं आहे. आता काय करूया, हा माझ्याकडे साचा आहे, हे मी काढून घेतलं बाजूबाजूने, उगीचच काहीतरी. खरं म्हणजे हे काही करायची गरज नाही आहे, पण छान दिसावं म्हणून काहीतरी मी आपली करते. बघा हे छान थापल्या गेलं. आता आपण हे जे आपला तवा आहे हा तवा थंडच आहे, थंड तव्यावरच आपल्याला लावायचं आहे. याला चांगलं ग्रीस करून घ्यायचं. हे जे मी केलं होतं हे बघा, हे आता मी उचलते. हे उचलून मी यात टाकलं. माझा थोडा शेप बिघडला, काही हरकत नाही, हे चिकटलं आहे कुठेतरी. ओके, हा पेपरला चिकटतंय, दुसरा पेपर घ्यावा लागेल. ठीक आहे, आता हे आपलं थालीपीठ लावून झालं. आपण आता याच्यावर ठेवणार आहोत झाकण.
याच्या खाली लावते मी गॅस. आणि आता हे थालीपीठ आपल्याला सीम आचेवरच करायचं आहे, हे मोठ्या आचेवर करायचं नाही. आणि हा जो पेपर आहे हा मी असा घेतला होता, याला मी करते उलट आणि याच्यावर थापते परत दुसरं थालीपीठ, याला लावते तेल. आणि आपण हा जो गोळा केला केला होता आपला, हे थालीपीठ मी थापून घेते याच्यावर पाण्याचा हात लावून. यातही मी दाण्याचं कूट टाकलं होतं आणि यातही मी टाकलंय. मला हे फक्त बघायचं होतं की रंग, मागे पण मी जेव्हा माझ्यासाठी केलं तेव्हा काही हळद हिंग वगैरे काहीच टाकलं नव्हतं, पण आता याच्यात जेव्हा हळद हिंग टाकला तर छान ते त्याचा खमंग वास आला. आता हे परत कापून घेते. फक्त आपण एकदा हे उघडून बघूया काय झालं याचं. बघा व्यवस्थित ते शिजतंय, कारण काकडी शिजते त्यामुळे ते शिजतं. त्याला होऊन दे. झालं की मी तुम्हाला ती साईड उघडून दाखवते. हे थालीपीठ मी एकदा पलटवलं. आता हे थोडंसं तेल आजूबाजूला टाकते त्याच्या, आणि मग हे आपण आपल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि हे दुसरं जे आहे हे मी तो तवा थंड करून त्याच्यावर घालून दाखवते. आता हे आपलं थालीपीठ झालं आहे. आपली जी ही सर्विंग प्लेट आहे यामध्ये आपण हे आता उचलून घेऊया. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. हा तवा थंड करून घेतला.
तव्यावर थोडंसं तेल टाकते आणि हे जे थालीपीठ आहे हे मी हातावर उचललं, हे मी याच्यावर टाकते. थोडंसं तेल आजूबाजूला सोडते, गॅस मोठा करते आणि या थालीपीठाबरोबर आपण हे मी छोटे छोटे लावले आहेत, तुम्ही मोठे पण करू शकता, मोठं जाडसर पण करू शकता. मी खूप पातळ केलंय ते. हे दही, हे दुसरं थालीपीठ आपलं होत आलंय, थोडं व्हायचंय अजून खालून. मी अगदी छोटे छोटे केले आहेत, तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक त्याचं जाड असं थापून छान लावू शकता. हे थोडंसं, आणि हे थंड झाल्यावर हा जो याचा भाग आहे हे बघा, दाण्याचं कूट, पोहे, ज्यामुळे हे क्रिस्पी होतं, पण हे थंड होऊ द्यावं लागतं, पूर्ण गरम असताना ते क्रिस्पी होत नाही. हे माझं दुसरंही थालीपीठ झालेलं आहे. हे पण दुसरं उचलून मी या ताटलीत टाकते.
गॅस बंद करते. तर हे थालीपीठ आपलं हे जरा पातळ झालं, खूप एवढं पातळ, पण मी माझ्यासाठी पातळच करून घेतलं होतं. आणि हे एक हे एक थालीपीठ आणि हे खूप गरम आहे, मला उचलता येणार नाही आता. हे एक थालीपीठ आणि दही. तर हे असं या पद्धतीने हे थालीपीठ केलं जातं, म्हणजे मी केलं आहे. तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि ही डाएट रेसिपी म्हणून म्हणता येईल. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला आवडली तर ही रेसिपी जरूर जरूर करून पहा. मात्र हे थालीपीठ थंड झाल्यावरच खावं लागतं, एवढंच फक्त याच्यामध्ये आहे. तर हे असे करून ठेवलेत तुम्ही आणि छोटे छोटे करा गोल. मी उगीच तो शेप बीप करत बसले, त्याचं करण्याची काही गरज नाही आहे. तर हे असं हे थालीपीठ तुम्हाला आवडलं तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. कारण ज्वारीच्या लाहीचं पीठ माझ्याकडे पडलं होतं आणि मुरमुरे आणि पोहे या व्यतिरिक्त मी त्यात काही टाकलं नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कांदा किसून कांद्याचं हे थालीपीठ उत्कृष्ट करू शकता, पण काकडी आपल्या शरीरातलं अल्क वाढवते, अतिशय त्याने पचतं आणि म्हणून पावसाळ्यामध्ये बघा पुष्कळदा काकडीच खाल्ली जाते. तर धन्यवाद, पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.